सर्वात मोठी बातमी, ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे पवार कुटुंबियांनी एकत्र आलं पाहिजे अशी भावना कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना uddhav thackeray आणि Raj Thackeray आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधान शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केलं आहे. पुण्यातील खेड राजगुरुनगरमध्ये ते पत्रकारांशी बोलत होते. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या असून त्यांच्या वक्तव्याचा वेगवेगळा अर्थ काढला जात आहे. राज्यातील महायुती सरकार दोन हजार एकोणतीसच्या लोकसभेपर्यंत टिकेल, पण विधानसभा निवडणुकांवेळी मात्र महायुती तुटेल, असं भाकीतही रोहित पवार यांनी यावेळी केलंय. रोहित पवारांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादीत नेमकं काय चाललंय असा प्रश्नही अनेकांना पडला आहे. कारण uddhav thackeray आणि Raj Thackeray आधी एकत्र तर येऊ द्या, मग काय करायचं ते ठरवू, असं सूचक विधानही रोहित पवार यांनी केलं आहे. एकीकडे भाजपने संघटन पर्वच्या माध्यमातून पक्षबळकटी सुरू केली आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत एकहाती सत्ता खेचण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याचे यापूर्वीच त्यांच्या नेत्यांनी बोलून दाखवलं आहे. त्यामुळे रोहित पवारांचे हे वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेत आहे.